Star प्रवाहावरील lagnananter hoielch prem ही मालिका कमी वेळातच प्रेक्षकांची मने जिंकत आहे. तसेच ही मालिका रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. या मालिकेत पार्थ आणि नंदिनीचे लग्न होणार होते, पण पार्थ आणि नंदिनीचं लग्न न होता पार्थ आणि काव्या या दोघांचं लग्न झाले आहे. तर पार्थ आणि काव्या या दोघांच्या नात्याचे काय असेल भवितव्य हे बघण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहे. तसेच जीवा आणि नंदिनी यापुढे कोणते पाऊल उचलणार हे देखील पाहण्यासारखे आहे. जीवा आणि नंदिनी देखील लग्न करून देशमुखाच्या घरी येतात हे बघून काव्या आणि पार्थ यांना खूपच मोठा धक्का लागतो. तर नंदिनी पार्थ आणि काव्या जीवा या दोन जोड्याचे काय असेल भवितव्य हे बघण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. तर तुम्हालाही या मालिकेची उत्सुकता लागली आहे का? नक्की कमेंट करून सांगा.